असा धुरंधर राजकर्ता कृष्ण परमात्मा. डोक्याच्या केसा इतकं सुद्धा सुतभर चुकीचं न वागणे असा राजा आश्रयाचा मंडितार्थ समोर ठेवणारा राजा म्हणजे विदुर काका होता. पण काकांना ती व्यवस्था मान्य न झाल्यामुळं हस्तनापूरच्या उत्तर दिशेला झोपडं केलं, झोपडी केली आणि त्या झोपडीत विदुर काका राहिले. असो, महाभारत पाठ असणं अत्यंत गरजेचं आहे. पावला पावलाला रावणांची संख्या जास्त आहे म्हणून त्याच्यातल्या सचोट्या पाठ असाव्या. गांधारीनं सांगितलं सर्वांग वज्राचं आहे, मांडी आणि बेंबीपर्यंत फक्त हाडा मासायचा, तेवढा अग्नीनं माझ्या मुलाचं शरीर जाळू द्या, पण वज्राचं शरीर अग्नीनं जाळायची ताकद नाही. माणसाला जाळतात त्याला भडाग्नी नावाचा अग्नी म्हणतात. विज्ञानवादी लोक म्हणतील याच्या गोळ्या संपल्यात. म्हणा, तुम्ही आम्हाला नवाजलं तरी आम्ही मोठे होणार नाहीत, आणि तुम्ही आमची निंदा केली तरी आम्ही मोठे नाहीत. आम्हाला मोठं करणारा पंढरपुरातला आहे. विठाला विठाला. आणि एक मुद्दा आहे मालकांचा, मानील तो देईल काही, न मानील तो नेईल काही. काही काही माणसं इतक्या हलकट वृत्तीचे ते त्यांच्या स्वतःच्या मायबापालाच मानित नाहीत, त्यांचंच अस्तित्व मान्य करत नाहीत. ते विश्वाच्या मालकाला आणि बाकीच्या लोकांना मानतील, आपण त्यांची अपेक्षा कशाला करायची करंजी? चुकीची गोष्ट आहे. वाटोळीत दिवा लावण्याचा प्रयत्न जो करतो का, एक तर त्याचं अंग भाजतंय, अन्यथा दिवा येस तू आणि तेल अंगावर सांडतंय. म्हणून वाटोळीत दिवा लावण्याचा प्रयत्न केला नाही पाहिजे. मूर्खांच्या नादी कधीच लागायचं नसतं. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
बाबा, सज्जन माणसानं चांग काही माणसं आपल्याला मानतील असा विचार, कारण पंढरपुरातल्या मालकानं अर्जुनाला सांगितलं, अर्जुना मला वाईट म्हणणारे आजही लोक आहेत. एरवी दिठी वेधिली कवळे, ते चांदणी आते म्हणे पिवळे, तै माझ्या स्वरूपी निर्मळे देखती दोष. भगवान सांगतात अर्जुना, कावीळ झालेल्या माणसाच्या डोळ्याला पिवळा पडदा येत असतो. वस्तुस्थिती आकाशातल्या चांदण्या पांढऱ्या शुभ्र असतात, पण त्याच्या डोळ्याला पिवळा पडदा येतो, त्याच्याकरता चांदण्या ते पिवळ्या म्हणते. तै माझ्या स्वरूपी निर्मळे देखती दोष. देवाला दोषी समजणारी लोक आहेत. तशी काही माणसं चांगल्याला चांगलं कधीच म्हणणार नाहीत. एका बाजारातून एक माणूस घरी जात होता आणि घरी जाता जाता त्याला रंगारंगाचं पाणी प्यायचा नाद होता. मग ते पाणी प्यायचा नाद असल्यामुळं तो काही व्यवस्थित चालत नव्हता. त्यानं बूट एका जागेवर एक सोडला, दुसरा एका जागेवर सोडला, शेवटी बिना बुटाचा घरी गेला. घरी जात असताना तो असा चलत होता, त्याला पस्तीस फुटाचा रस्ता पुरत नव्हता. त्याच्या हातातली पिशवी वड्याच्या कडेला पडली आणि तो रिकामाच घरी गेला, कारण तो रंगारंगाचं पाणी पित होता. बरेच लोक पितेत पण प्रमाणात पितेत, त्यानं जरा जास्त पेलतं. ती पिशवी खाली पडल्याच्या नंतर तिकून गाढव आलं. काही माणसं मानतच नसतात, मानतच नसतात. गाढव तिकून आलं आणि त्या गाढवानं त्या पिशवीतली साखर खायला सुरुवात केली. पिशवीत साखर होती दोन तीन किलो. काम त्याच्या बायकोनच केलं, हे काम करतच नव्हता, तीच बाजाराला पैसे देत होती, तरी पण यानं पिशवी हरवली. गाढव त्या पिशवीतली साखर खात असताना तिकून एक हत्ती आला. शक्यतो शहाण्या माणसांनी गाढवाच्या नादी लागू नये.
जी माणसं काही गोष्टी धर्मशास्त्र नीतिमत्ता मानत नाहीत का, अशा लोकांशी हुज्जत घालणं हे मूर्खपणाचा कळस आहे. तिकून हत्ती आला आणि गाढवानं हत्तीला विचारलं, ए हत्ती दादा साखर कशी लागते? ते म्हणला गोड. साखर कशी लागते हत्तीला विचारलं तर हत्ती म्हणला गोड. गाढव म्हणला तुम्ही मूर्ख लोक आहेत. अरे पर्वतासारखं शरीर आहे तुला, आठ पायल्या तांदूळ खातो एका टायमाला, पंचवीस वैरणीच्या पेंड्या खातो, अरे मका तुला गाडीभर लागते तरी आकडीचा पत्ता नाही, साखर खारट आहे. पाय गाढव. हत्तीनं तितक्यात संपवायला पाहिजे का नाही? पण हत्ती म्हणला गाढव गाढवच असतात, तुम्हाला अकलीचा कांदात नाही. गाढवाला गाढव का म्हणतात बरं का? अठरा गोष्टीनं गाढव आहे, त्याच्यातली एक दोनच सांगतो, सगळ्या सांगायला गुत्त नाही घेतलं, कारण सगळ्या गोळ्या एकखट्या घेतल्यावर रिॲक्शन येत असते. पौर्णिमेच्या चंद्राचा प्रकाश शीतल असतो का कडक असतो? शीतल. तरी पण गाढव किरणजी पौर्णिमेच्या दिवशी भिताडाकून जिकून सावली पडते का त्या सावलीला उभं राहते. त्याला विचारलं कस काय, म्हणलं अंगलय पोळायले. एक मुद्दा. दुसरा मुद्दा कधी लक्षात घ्या, गाढव मागं पाहून चरत असतंय. पावसाळ्यात त्यानं मागं पाहिलं की त्याला हिरवं दिसतंय, ते म्हणलं काहीच नाही खाल्लं. अजून बी लक्षात घ्या, गाढवं उन्हाळ्यात सुधरतात. मी काय गाढवाचा डॉक्टर नाही, पण मला वाचायचा छंद आहे. हे रावणाच्या प्रणालीतून आलो. गणपती बाप्पानं तीन सूक्त सोडले गाढवासाठी. वेदान भूषद भयो गाणपत्य सर्वार्थो जायते मिमा यत गर्दभो सर्वस्थिता स्थितिः प्रातार्भय जायते हरित्रो जायते नः शुष्क काष्ठभयतितो प्रसन्नस्तु उदरा नैवं गांजा कसम लिखितम. हे गांजा फुक्याने लिहिले का पुराण? हे काय गोट्या खेळणार लोकांचं वाक्य नव्हतं, म्हणून त्याला गाढव म्हणत असतात. पण हत्तीनं नव्हतं थांबायला पाहिजे. हत्ती म्हणणार तुम्ही गाढव गाढवच असता, तुम्हाला अकलीचा कांदा नाही. खालीवर बोलल्यामुळं गाढवानं हत्तीच्या विरोधात केस टाकली. गाढवानं हत्तीच्या विरोधात कोर्टात केस टाकली आणि केस टेबलवर आली. आपल्याकडे येत नाही शक्यतो लवकर, पण त्यांची पटकन आली टेबलवर, लवकर आली. कारण आपल्याकडे येत का नाही माहिती आहे का? आपल्याकडे अर्धाच न्याय वापरला जातो. न्याय किती येत माहिती आहे का? दहा. असू द्या ना माझं सातवी शिक्षण, मी सुप्रीम कोर्टाचा वकील झालो असतो एका चपक्यात. हो, दहा न्याय आहेत, दहा दहा दहा. आपल्या न्यायव्यवस्थेत फक्त अर्धा न्याय वापरला जातोय. आपल्या न्यायव्यवस्थेत जर एक पूर्ण न्याय वापरला असता, एक पूर्ण न्याय वापरला असता तर या भारताच्या स्त्रीवर अतिप्रसंग करणाऱ्या हरामखोराला तिसऱ्या दिवशीचा सूर्य बघता येत नाही. अशी हस्ती कविटन्य न्याय व्यवस्थेत न्यायव्यवस्था दखल झालेली. हस्ती कविटन्य नावाचा न्याय हा एक जर न्याय दहा न्यायापैकी एक न्याय जर आपल्या न्यायव्यवस्थेत वापरला असता तर अतिप्रसंग करणाऱ्या हरामखोराला तिसऱ्या दिवशीचा सूर्य बघता येत नाही. इतकी कडक न्यायव्यवस्था आहे. त्याच्यातला एक थोडासा कण आपल्याकडे वापरते, म्हणजे आपली न्यायव्यवस्था चाळणीत पाणी आणणे, घरी जाऊस तर थेंब नाही, दोन दोन जेज मेले तरी कोर्टावर केस नाही. विडाला विडाला विडाला. आपल्याकडे ही न्यायव्यवस्था आहे म्हणून दिवसा ढवळ्या देशाची सेवा करणाऱ्या माणसांना धडाधडा काही हरामखोरांनी मारावा आणि तात्काळ त्यांना कितीतरी दिवस काजू खाऊ घालावा.
ही न्यायव्यवस्था, ही न्यायव्यवस्था काही काही बरं सांगतोय, सगळ्या नाही, बऱ्याच गोष्टी आपल्याकडं तशा आहेत. आपल्याकडं झाडे लावा शासन म्हणतं का नाही? मग मला सांगा, खड्डा झाड लावून फोटो झाड लावणाऱ्याचा काढतेत का खड्डा काढणाऱ्याचा? झाड लावणारा कोण्या गाडीतून एअर कंडिशनर गाडीतून उतरला आणि त्यानं नुसतं झाड धरलं. ज्यानं खड्डा खाणलाय त्याच्या नवशिद्रातून घाम निघाला, त्याचा एकदाही फोटो नाही. म्हणून झाड म्हणलं मला वाचायचंच नाही. ज्यानं खड्डा खाणलाय त्याचा फोटो काढाच नाही ना, जो आयता एसी गाडीतून उठलाय त्याचा हात लागलाय, याच्याकरता मला वाचायचंच नाही. झाडं म्हणले आपल्याला वाचायचंच नाही, हे चुकीचा न्याय आहे. ज्यानं खड्डा खाणला त्याचा फोटो पाहिजे ना. आपल्याकडं तसंच आहे. तुम्ही अजून बी लक्षात घ्या, लग्न असं रंगात यावं आणि शेवटच्या मंगलाष्टकाल जे येतो की लगेच थांबा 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 त्यांचा सत्कार. अरे प वाघनिशापासून आलेत ना काही लोक, सतरांच्या आथरायच्या त्या टायमाला आलेत आणि त्यांचं काहीच नाही. हे आयत्या टायमाला मंगलाष्टकाच्या वेळेला आलं आणि तुम्ही विधीचं मंगलाष्टक मातीत घालायला लागले. इतका मूर्खपणाचं टोक आहे. विठाला विठाला विठाला. याचं कारण सांगू का तुम्हाला, आपला धर्म उंच न जाण्याचं ह्या त्रुटी आहेत. आपल्याकडं फक्त धर्माच्या बाबतीत माईकवर बोलल्या जाते, सभा घेतल्या जातात, नुसत्या आवेशात बोलल्या जाते. आणि बिचारे मुस्लिम समाजाची माणसं सभा घेत नाहीत, माईकवर बोलत नाहीत. फक्त त्यांच्याकडं मुलगा किंवा मुलगी हॉस्पिटलमध्ये घरी कुठं जरी जन्माला आली तर त्याला धुवायच्या अगोदर आईच्या पोटातून जन्माला आलेल्या बाळाच्या अंगाला घाणेरडं पाणी असते. पण ते पाणी त्याच्या अंगाला असताना सुद्धा त्यांच्या धर्मातला एक व्यक्ती उठून त्याच्या कानाला तोंड लावतो आणि त्याच्या कानात आजान देतो, बाळा तू या धर्माचा आहेस. म्हणून ते धर्मवादी जन्माला येतात, धर्मनिष्ठ जन्माला येतात, धर्मावर प्रेम करणारे जन्माला येतात. आदर्श घ्या त्यांचा. आणि आपल्याकडं नुसतं माईकवर बोलल्या जातं, अरे भगवाय, अरे आमकाय, आणि तू तर काल कुठं पडायला होतास. हे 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 नुसतं आपल्याकडं देखावा केला जातो. हा संप्रदाय कर्तव्याचा संप्रदाय, देखाव्याचा नाही, देखाव्याचा नाही, कर्तव्याचा संप्रदाय. आंब्याचं झाड किती मोठं आहे त्याच्यापेक्षा त्याला आंबे किती लागते ते सांगा. नदीचं पात्र किती रुंद आहे त्याच्यात पाणी किती आहे ते सांगा. वाडा अडीच एकरचा बांधलेला आहे त्याच्यात लेकरं खेळतेत का सांगा. मंदिर दोन कोटीचं आहे, मूर्ती कोणाची बसली ते सांग.
गाई फार आणल्या, दूध देतेत का ते सांग. धेनू शिर बिना, तरू फल बिना, नदी नीर बिना, गेह बाल बिना. हे काय गांजा फुकणाऱ्या लोकांचे वाक्य आहेत का? आपल्याकडे कर्तव्याला किंमत आहे. बाई कपाळावर कुंकू किती मोठं लावती त्याच्यापेक्षा नवऱ्याला किती मानती, तिला पतिव्रता म्हणत असते. कपाळावर मोठं कुंकू लावित असेल, नवऱ्याला पिठला हटायला लावित असेल तर त्यानं समजायचं आपलं नशीब पाकिस्तानमध्ये झोपलंय. त्याला काय अर्थ आहे? अहो कर्तव्यनिष्ठता पाहिजे. बाई महाराज घरी आल्यावर काजू टाकून दूध देतील, नवऱ्यांच्या हाकर म्हणल्यावर सकाळी प्यालता म्हणती. अशी बाई ज्या गावात आहे त्या गावात पाऊस कमी पडतो. नालायकपणाचा कळश आहे. बाईचा सर्वात मोठा देव आपला पती आहे. जी बाई आपल्या नवऱ्याच्या किमान दिवसात एकदा पाया पडती का तिनं maharashtra तल्या कुठल्याही महाराजाच्या पाया पडायचं नाही. लिहून घ्या पठ्ठ्याला, विचारणं युट्यूब चालू आहे, मला विचारणारी कोणतरी आहेत ना, विचारणारे कोणीतरी आहेत. जिका भाग्याची आहे वन तिचा पती तिचा देव. जगात सर्वात मोठा सौभाग्यवती स्त्रीचा देव आपला पती आहे. मुलांचा देव कोणी माहिती आहे तुम्हाला? आपले आई वडील. देहूतले मालक किती मोठे होते गिरगावकराला सांगता येईल? ज्या व्यक्तीचं नाव ऐकल्याच्या नंतर दक्षिणेच्या राजाचं धोतर फाटत होतं, तुकाराम तुकाराम नाम घेता कापेयम, एवढे तुकोबाराय श्रेष्ठ. तरी पण तुकोबाराय दोन लोकांच्या पाया पडतात. नमो तया माता पित्याचे पालन. मी चौदा सव्वा चार वाजता रात्री आलतो. आपल्या आईचा प्रसंग सांगितल्याच्या नंतर संतोषराव रात्री सव्वा चार वाजता रडले. आपल्या आईवर ज्या व्यक्तीचं प्रेम आहे, आपल्या वडिलांवर ज्या व्यक्तीचं प्रेम आहे, जो आई वडिलांची सेवा करतो तुकोबाराय त्यांना नमस्कार करतात. नमो तया माता पित्याचे पालन. नमो तया महाराजजी कोणा? नमो तया माता पित्याचे पालन. जो आई वडिलांचं पालन करतो त्याला नमस्कार करायचा. आणि नमो त्या वचन सत्यवदे, जो खरं बोलतोय नमस्कार त्याला बोलाय करायचा. तुकोबाराय ह्या दोन लोकांच्या पाया पडतात. कल्पना करा किती अधिकारी आहेत. काही काही लोक इकडे तिकडे गप्पा हाणणार आणि मायबापाला विचारणार नाही. भडवे ते चाले. विठाला विठाला विठाला. तुम्हाला एक सांगू का, मला प्रखर बोलावंसं वाटतं. दोन लोकांनी आपला ठाम निर्णय ठेवला पाहिजे. भारताचा जवान, ती लोक इमानदारीने वागतात म्हणून आपल्याला उद्याचा सूर्य पाहायला भेटतो. या देशाचे जवान, आर्मीचे मिलिटरीचे जवान, ते इमानदारी राखतात म्हणून आपल्याला उद्याचा सूर्य पाहता येतो. आणि संप्रदायावर लोकांचा विश्वास आहे, एरवी तरी पुशे कोण पावे देवासाठी मान. अहो कुठे, अहो आयस झालेले लोक पाया पडे त्या बैठकीत माझ्या. I S I S त्यांच्या का गोळ्या थोड्या संपल्या आता, पण ज्ञानोबाराय तुकोबारायचं नाव घेतो गिरगावचा बाळू म्हणून त्यांनी हात जोडले. याचा अर्थ असा नाही बाळ्या की लोक वेडे येत. अरे तू आचरण पाळ. आमच्या लोकांनी आचरण पाळलं पाहिजे, महत्वाचा विषय. प्रखर बोललं पाहिजे. एखाद्यानं चार दोन हजार खिशात आगाव घातले म्हणजे त्याच्या बनिली नाही धुतल्या पाहिजे. त्यानं केलेलं पाप महाराज तू या बोकांडीवर पडन. विठाला विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
तुम्हाला एक सांगू का, गुन्हा करणाऱ्यापेक्षा गुन्हा सहन करणारा अर्धा पापी असतो. गाढवाचं आणि हत्तीचं सांगायचं राहिलं सांगतो मी. मला एस टी लांबून आणायचं ना रे, डिझेल बाहेरचं आहे ना, काय ताण त्याला. घरचं तेल असलं माणूस शॉर्टकट मार्ग पाहिजे. इथं काय लांबून पण बस स्टँडला एस टी नेतो, इतकं मात्र लक्षात ठेवा. गुन्हा करणाऱ्यापेक्षा गुन्हा सहन करणारा अर्धा पापी असतो. उदाहरणार्थ माझ्याकडे माझी आई आहे. आता मी लांब आहे तिकडं मराठवाड्यातला, परभणी जिल्ह्यातला, तुम्ही इकडं पश्चिम maharashtra तले आहेत, तुम्हाला माहीत नाही. आदा कदा कोणाला जर लक्षात आलं बाळू महाराज त्याच्या आईला सांभाळीत नाही असं तुम्हाला माहीत झालं, आणि तरी तुम्ही माझं कीर्तन घेऊन जर मला नारळ आणि पाकिट देत असाल तर मी केलेलं अर्ध पाप आपण मते तुमच्या बोकांडीवर पडतंय. आपण मते केले पाप जेने दिले अनुमोदन, दोघाशी पतन सारिखेची. सहन करायचं नाही गुन्हा, अद्याप नाही. गुन्हा सहन करणं हा फार मोठा गुन्हा आहे. एका बाईने मला दूध घ्यायला बोललं तर मी म्हणलं बाई मी काय बोक्या नाही, मी चहा घेतो, ते पण काळा घेतो. ठीक आहे म्हणले. कशात घेता? मी म्हणलं कपात घेतो. बऱ्याच लोकांचा तर्क असतो, मी काशीहून आलो, मी कपात चहा पित नाही, बोटात पितो का? तर्क बितर्क नाना प्रकारचा. मला तुम्हाला एक सांगायचंय की हरभऱ्याच्या दाणे एवढं करायचं आणि चोळून नारळा एवढं करायचं. मी असं केलं. अहो काशीला गेला म्हणजे तू कपात चहा पित नाही, काय केलं? तू ज्याच्यासोबत काशीला गेला त्याचे तिकिटाचे पैसे दिले नाही, त्याची काशी केली, त्याचे तिकिटाचे पैसे दिले नाही, इकडे येऊन बोंबलून सांगतो मी काशीला गेला. आता पुण्यस्मरणाचं कीर्तन आहे ना, वर्ष श्राद्धाचं कीर्तन. बरेच लोक म्हणतात मी श्राद्धाचं खातत नाही. अरे हॉटेलवाले कदरले तुला, तू त्याचे बिले दिली नाहीस, दोन दोन वाजता तुला धक्के देऊ देऊ बाहेर काढले, तू इतका नालायक की काय काय खातू सगळ्या लोकांना माहिती आहे, आणि तू हे पुण्यस्मरणाचं खात नाही, तू सांगायला कोणाला? अरे जिथं ज्ञानोबराय तुकोबरायचं चिंतन झालं, जिथं सावता महाराजांचं अधिष्ठान आहे, ते अन्न पवित्र आहे, ते अन्न पवित्र आहे. एका पवित्र भारत देशातल्या सात्विक सदाचारी स्त्रीच्या निमित्तानं केलेलं कीर्तन करून केलेलं अन्न आहे, तू म्हणतो मी खात नाही. किती नालायकपणाचा कळस झाला. विठाला विठाला विठाला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल.
आपल्याकडे अंधश्रद्धा, अंधश्रद्धा जास्त यांच्या डोक्यात जास्त भिरली. संख्या यांची कीर्तनाला वगैरे कुठं जास्त असती, पण अंधश्रद्धा यांच्याकडे. ह्या मंदिरात गेल्यावर देवाच्या तोंडाला पेढा लावतात. देव खातो का तुमच्या हातानं? तुम्ही देवाच्या तोंडाला पेढा लावता, घरी गेल्या की लगेच त्याच्या तोंडात मुंग्या घुसत्यात. किती पाप आहे. बरं, तितक्यानं थांबत नाहीत, प्रदक्षिणा करताना मंदिराच्या मागून चिटकीत्यात. देव मागून पेढा खातो का? तुम्ही कोणतेही मंदिर पहा, पाठीमागून कुंकू हळीत आणि पेढा चिटकिलेली मंदिराच्या पाठभीतीला. हे सगळं यांचा कारभार असते. करत जाऊ नका. तुम्हाला कोण्या महाराजांनी सांगितलं मला त्याचं नाव सांगा, लाल करतो त्याला नदीत. विठाला विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
चला, मूर्खाच्या कधी नादी लागायचं नाही. कांतिप्रियेचं आणि गांधारीचं सांगणार आहे मी. वेळेत कीर्तन सोडेल, तुमचा वेळ घेणार नाही, मलाही दूर जायचं संध्याकाळच्या कीर्तनाला. कांती हत्ती कोर्टात केस आली, बोर्डावर टेबलवर केस आली. पण हत्तीच्या पाठीवर जो राजा बसत होता का, तो राजा त्या निकाल झाल्याच्या नंतर न्यायाधीशानं निकाल दिल्यावर त्याच्यावर त्याची मोहर मारणार होता. हत्ती एका कठड्यात आहे, गाढव एका कठड्यात आहे. मूर्खांच्या नादी लागायचं नाही. जी माणसं आपल्यावर टोले मारतात ती लोक याच्यात आपल्यात, यांना चारवाक म्हणायचं. आपल्यात जन्माला आली, आपल्यात राहतात, आपल्यासोबत फिरतात, आपल्यासोबत खातात, आपल्यासारखी कपडे लत्ती घालतात, पण आपलं इचकितात. महाराज यांना चारवाक म्हणायचं. ही चारवाक ही विश्वनिर्माण झालं त्यावेळेसपासून चारवाकांची संख्या आहे. म्हणजे आपलेच लोक आपल्याच लोकांचे वाभाडे करणारे आपल्याकडे आहेत. असो, मग हत्तीने विचार केला, आपला राजा इथं आहे, आपण राजाला बोलावं. आता निकाल देणार. जज साहेबांनी विचारलं आपलं काय मनोगत आहे. हत्तीने सांगितलं माझं एकच मनोगत आहे, मला दोन मिनिटं राजाला बोलण्याची परमिशन, परवानगी द्यावी. काय हरकत नाही म्हणजे देऊन टाका. राजाने सांगितलं बोलायचंय, हो चला बाजूला. राजा आणि हत्या बाजूला एका को कोठडीत आहेत. आणि हत्तीने विचारलं, राजेसाहेब मी गाढवानं मला विचारलं साखर गोड आहे का कशी आहे, नाही साखरेची चव कशी आहे, तर मी गोड म्हणलं, गाढव खारट म्हणलं. मग सांगा चव गोडच आहे ना, मग शिक्षा कोणाला द्यायची? राजा म्हणला शिक्षा कोणाला द्यायची ते न्यायाधीश ठरीन, पण तुला तीन दिवस उलट टांगायचंय. हत्ती म्हणला आगाऊच काम झालं, अहो मी खोटं बोललो नाही तरी मला तीन दिवस, तू खोटं बोलला याच्याबद्दल नाही, तू गाढवाच्या नादी काऊन लागला?
तू हत्ती आहे ना, तू गाढवाच्या नादी कशाला लागला, याच्याकरता तुला शिक्षा द्यायची. म्हणून मला असं वाटतंय निधर्मी लोकांच्या शहाण्या हत्तींनी मूर्ख लोकांच्या नादी लागायचे नाही. विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल
असो. गांधारीने प्रश्न केला, माझ्या मुलाचं पंच्याहत्तर टक्के शरीर वज्राचं आहे, पंचवीस टक्के शरीर हाडामासाचं आहे, मग ते मी जाळलं तरी हरकत नाही, पण वरचं अग्नीनं जाळायला नाही पाहिजे. आणि जर भडाग्नी नावाच्या अग्नीनं जाळलं, आपण यज्ञ करतो त्याला हविष्य अग्नी म्हणतात, स्वयंपाक करतो त्याला वैश्वानर नावाचा अग्नी म्हणतात, खाल्लेलं पचवतो त्याला जठराग्नी म्हणतात, पाणी जाळतो त्याला वडवानळ नावाचा अग्नी म्हणतात. वडवानळ नावाच्या अग्नीचं वर्चस्व वाढलं की पृथ्वीतला लाव्हारस गरम होत असतो आणि मग भूकंप होत असतो, असं पुराण सांगते. काल परवा विज्ञान इचकायले हे भाग सोडून द्या, मी पुराणातलं मानतोय. विठाला विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि माणसाला पेटवतात त्याला भडाग्नी म्हणतात. मशानी नेवोनी भडाग्नी देवोनी येती परतोनी माघारे, तो भडाग्नी नावाचा अग्नी. मग अंत्यविधीला गेल्याच्या नंतर आंघोळ का करावी? कारण आपल्या शरीराचे काही जीवाणू आहेत, पेशी आहेत, आपल्यासाठी पोषक. ताई साहेब मोबाईल नंतर बघायचा. विढाला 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 विढाला.
विठ्ठल विठ्ठल.